आणि शंभर टक्के हे मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे आता, कारण याच्यासाठी खूप पोरांचे बलिदान गेले. जो तडीस गेला ना मग
शेतकऱ्यांसाठी येणार.
बघतोच जे कोण शेतकरी बांधवांच्या तोंडून जे ऐकलं ते नाही ऐकण्यासारखं. आणि ते सरकारने जर ऐकलं असेल तर त्यांनी ते ऐकलेलं पचवलं कसं, हा मोठा प्रश्न. कारण जर शेतकरी इतकं मेटाकुटीला आला असता तर सरकारनं गांभीर्य दाखवणं खूप गरजेचं आहे. कारण भाषण करून नाही चालणार, शेतकरी जगला पाहिजे, भाषण करून नाही चालणार. सरकारनं जर कृतिशील झालं ना तर शेतकरी खूप प्रगतशील होऊ शकतो. थोडे धोरणात्मक निर्णयाचे बदल करणं एवढी त्यांची अपेक्षा आहे आणि ते सहज शक्य. तर पण याच्या पाठीशी आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे, गावखेड्यातल्या सामान्य शेतकऱ्यांनी सुद्धा ताकदीनं लढलं पाहिजे, सुद्धा दाखवली पाहिजे. हे बघा, आम्ही माझ्याकडे यावं किंवा याबद्दलचा निर्णय त्यांनी का लढावं, सगळ्यांनी मिळून का लढावं. पण शेतकरी मात्र घरातला जर एक झाला ना काही होऊ शकतात. मी तुम्हाला माझा अनुभवच नाही तर सुरू असलेल्या आंदोलनाच्या माध्यमातून सांगतो, जर शेतकरी उठला काही पण होऊ शकतं, काही पण होऊ शकतं. निर्णय सरकारला बदलावे लागतील, भले ते केंद्रातले असो किंवा ते राज्यातले, बदलावे लागतील. आणि मग त्याचं काही कारण असेल ते कारण नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. शेतकरी नेता असो किंवा शेतकरी असो, दोघं सारखेच, दोघं पण सारखेच. ते शेतकरी घरातले म्हणून सगळ्याच नेत्यांबद्दल म्हणतो, शेतकरी संघटनेच्या शेतकरी घरात लहान मोठा त्यांच्यात कोणी नाही, मला नाही वाटत हे मोठे लहान मानत असतील, तर जूट असली पाहिजे या मताचा मात्र, त्याशिवाय आपल्याला न्याय नाही भेटणार. आणि ते होईल पुढच्या काळात शंभर टक्के होईल. तर एका प्रश्नानंच प्रश्न सुटणार नाही. त्यांच्या आजूबाजूचे जे आवाजून प्रश्न उभा राहिले ते सगळ्यालाच तडीस न्यावं लागणार आहे. एक एक करून आपण सगळ्यावरच एकदाच नाही धावू शकत. त्यामुळे आपण एक एक जर तडीस त्यांना मोडायला सुरुवात केली सगळे प्रश्न मोडून पडले. आणि शंभर टक्के हे मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे आता, कारण याच्यासाठी खूप पोरांचे बलिदान गेले. जो तडीस गेला ना मग
शेतकऱ्यांसाठी येणार.
बघतोच, कारण मी शेतकऱ्याच्या घरातला, मला ते खूप वाईट वाटतं. परंतु आत्ता तर ज्वलंत विद्यार्थ्यांचा प्रश्न हा लय महत्त्वाचा आहे, कारण नोकर भरती जवळ आहे, ॲडमिशन आता जवळ आहे आणि त्यांच्या जीवनाचा प्रश्न. आणि मला एक पहिल्यापासून सवय की मी एकाच प्रश्नात जास्त अडकायचो.
एकदा घातला, मी सकाळीच सांगितलं मला यातलं शेतकऱ्यांचं यातलं लय माहिती नाही, तुम्ही खूप प्रश्न विचारले मला सकाळी, पण मला जेवढी माहिती होती तेवढ्याबद्दल बोललो, कारण मला आरक्षणातलं ज्ञान ज्याच्यात नाही त्याच्यात मी कधीच पाठ ठोकून घेत नाही. मला त्यातलं थोडं कळू द्या, मग बघतो यांचं कसं काय शेतकऱ्यांना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.